पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे हेवीवेट मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे सध्या अडचणीत आलेले आहेत. एका महिलेला स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचे आरोप त्यांच्यावर विरोधकांकडून करण्यात आले आहेत. खासदार संजय राऊत तसेच काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांच्यावर हे धक्कादायक आरोप केलेले आहेत. त्यामुळे सध्या या मुद्द्यावर विरोधकांकडून राजकीय वातावरण तापवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. त्यासोबतच जयकुमार गोरे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी विरोधकांकडून होतीये. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती असलेल्या हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबियातील एका महिलेला जयकुमार गोरे यांनी स्वतःचा नग्न फोटो पाठवल्याचा आरोप त्यांच्यावर होत आहे. त्यानंतर आज दुपारी जयकुमार गोरे यांनी आपली बाजू मांडत स्पष्ट केलंय की दोन हजार सतरा साली एक गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला होता. विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदरच हा गुन्हा माझ्यावर दाखल झालेला होता आणि त्यावर ट्रायल होऊन दोन हजार एकोणीस साली त्याचा निकाल लागला. त्या निकालामध्ये कोर्टाने मला निर्दोष मुक्त केलंय, तर जप्त केलेला मुद्देमाल तसेच मोबाईल हे देखील नष्ट करण्याचा आदेश कोर्टाने त्यावेळी दिलेला होता, असं सांगून जयकुमार गोरे यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. माझी बदनामी करणाऱ्या व्यक्तींवर आपण हक्कभंगाची कारवाई करणार असल्याचं जयकुमार गोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.